S N news बातमीपत्र सर्वात आधी आपल्यापर्यंत पोहोचण्यासाठी आमच्या यूट्यूब चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करा आणि हो, बेल आयकॉनला प्रेस करायला विसरू नका. या बातमीपत्राचे प्रायोजक आहे घुंगरू इलेक्ट्रॉनिक्स.
आमचा पत्ता घुंगरू इलेक्ट्रॉनिक्स आणि मोबाईल गॅलरी, पंधराशे अडुसष्ट, Satyaratan, Nashik West, Sinnar, Nashik. Proprietor Rahul Bhavsar. Mobile क्रमांक त्र्याऐंशी शून्य आठ सेहेचाळीस अकरा अकरा, एक्क्याण्णव पंच्याहत्तर तेवीस सदुसष्ट शून्य आठ.
सिन्नर तालुक्याचे आमदार माणिकराव कोकाटे व सिन्नरचे तहसीलदार राहुल कोताडे यांनी केलेल्या आवाहनाला प्रतिसाद म्हणून सिन्नरच्या विविध सामाजिक संस्था, व्यापारी, औद्योगिक क्षेत्रातील दानशूर व्यक्तींनी सिन्नर येथील ग्रामीण उपजिल्हा रुग्णालयात गरज असलेल्या वस्तू भेट म्हणून देण्याचा ओघ सुरू केला असून सोमवार दिनांक पंचवीस मे रोजी शिवसरस्वती फाउंडेशन व नीलकमल या कंपनीच्या संयुक्त विद्यमाने सुमारे पंचवीस बेड रुग्णालयास भेट म्हणून देण्यात आले. आमदार माणिकराव कोकाटे यांच्या संकल्पनेतून साकार झालेले सिन्नर येथील ग्रामीण उपजिल्हा रुग्णालय कुठल्याही उद्घाटनाच्या प्रतीक्षेत न थांबता या कोरोनाच्या संकटीसमयी रुग्णसेवेत रुजू करण्यात आले. मात्र काही वस्तूंच्या कमतरतेमुळे तांत्रिक अडचणी येथे काम करणाऱ्या डॉक्टर्स व इतर स्टाफना होत असल्याचे पाहून आमदार माणिकराव कोकाटे यांनी आमदार निधीतून पन्नास लाख रुपयांची मदत रुग्णालयास करण्यात आली. मात्र आणखी काही वस्तूंची कमतरता लक्षात घेता तहसीलदार राहुल कोताडे व आमदार माणिकराव कोकाटे यांनी विविध सेवाभावी संस्था, दानशूर व्यक्तिमत्व व औद्योगिक क्षेत्रास मदतीचे आवाहन करताच अनेकांनी पुढाकार घेत मदतीचा ओघ सुरू ठेवला. त्याच अनुषंगाने शिवसरस्वती फाउंडेशन व नीलकमल कंपनी यांच्या संयुक्त विद्यमाने सोमवार दिनांक पंचवीस मे रोजी सुमारे पंचवीस बेड ग्रामीण उपजिल्हा रुग्णालयास भेट म्हणून देण्यात आले. या प्रसंगी माजी नगराध्यक्ष विठ्ठल उगले, माजी नगरसेवक हर्षद देशमुख, पंकज जाधव, उमेश गायकवाड, शिवा वाणी, प्रशांत सोनवणे यांसह सिन्नर नगरपालिका वैद्यकीय अधिकारी डॉक्टर प्रशांत खैरनार व उपजिल्हा रुग्णालयाच्या अधीक्षिका डॉक्टर निर्मला पवार उपस्थित होत्या. एस एन न्यूजसाठी अक्षय गायकवाडसह प्रशांत सोनवणे.
आपल्या सिन्नर ग्रामीण रुग्णालयाला जे बेडची आवश्यकता होती, बाहेरून येणारे रुग्ण, रोगाचा वाढता प्रादुर्भाव बघता आज या ठिकाणी शिवसरस्वती फाउंडेशनच्या मार्फत इथे बेडची सुविधा करून देण्यात आलेली. त्याचबरोबर रुग्णालयात आवश्यक असणाऱ्या वस्तू, थोडक्यात रॅक्स असो, कपाट असो, फ्रीज असो, टेबल असो, या वस्तूचाही शिवसरस्वती फाउंडेशनमार्फत इथं पुरवल्या गेलेल्या आहे. यापुढेही ज्या ज्या आवश्यक वस्तू असतील त्या आपले आमदार आदरणीय माणिकरावजी कोकाटे साहेब तसेच शिवसरस्वती फाउंडेशनच्या मार्फत व इतर सेवाभावी संस्थांच्या मार्फत या ठिकाणी पुरवल्या जातील असे मी सांगू इच्छितो. धन्यवाद.
आज आमदार साहेबांच्या माध्यमातून गेल्या अनेक लोकांना आमदार साहेबांनी आवाहन केलं होतं, त्याच पार्श्वभूमीवर आज नीलकमल कंपनीच्या वतीने या ठिकाणी पंचवीस बेड देण्यात आलेले आहे आणि ते आज ताब्यात घेऊन आज दवाखान्यात दाखल झाले.
खरं तर ह्या रुग्णालयामध्ये ज्या ज्या सुविधा पाहिजे त्या सर्व सुविधा आमदार साहेबांच्या माध्यमातून अतिशय चांगल्या पद्धतीने काम चालू आहे आणि भविष्यातही ज्या राहिलेल्या कमतरता असेल त्या नक्कीच पुढील काळामध्ये दूर होतील. खरं तर आजपर्यंत जवळजवळ पंच्याहत्तर बेड या ठिकाणी दवाखान्यात त्यांच्या माध्यमातून दाखल झालेले आहेत. तसेच पुढील काळामध्ये जवळपास पन्नास बेड अजून दोन ते तीन दिवसामध्ये येणार आहे. तसंच सोमठाणा उपकेंद्र ह्याच पार्श्वभूमीवर पन्नास बेडचं त्याही ठिकाणी एक दोन तीन दिवसामध्ये नियोजन आहे आमदार साहेबांचं. त्या ठिकाणी एक दोन तीन दिवसामध्ये त्या लोकांच्या सेवेसाठी ते रुग्णालय चालू होईल.
नमस्कार, मी doctor Nirmala Pawar, R H Sinnar येथे वैद्यकीय अधीक्षक म्हणून कार्यरत आहे. आत्ताच म्हणजे आपण बघितलं असेल, वेगवेगळ्या सेवाभावी संस्थांमधून आपल्या या डी सी एच सी सेंटरसाठी मदत मिळत आहे. आत्तापर्यंत म्हणजे जसे बऱ्याच संस्थांनी मदत दिली. आत्ता आपल्या या संस्थेला पंच्याहत्तर बेड हे शिवसरस्वती फाउंडेशनतर्फे तसेच नीलकमल कंपनीतर्फे मिळत आहेत. तर या सगळ्या बेडचा आता नक्कीच म्हणजे करोनाचा जो वाढता प्रादुर्भाव आहे तर तो कमी करण्यासाठी आपण प्रयत्न करतच आहोत. पण दिवसेंदिवस जे काय आपण म्हणतो लोक स्थलांतरित होत आहे, वेगवेगळ्या गावातून शहरातून लोक ये लोक गावाकडे येत आहेत, तर त्यानिमित्ताने या स्थलांतरित लोकांमध्ये पॉझिटिव्ह करोना जे काही पॉझिटिव्ह रुग्ण आढळत आहे त्याचे प्रमाण जास्त आहे. आणि त्यानंतर हे जे काही पॉझिटिव्ह रुग्ण येतात येत आहेत तर त्यांचे जे कॉन्टॅक्ट ट्रेसिंग केलं जातं, तर या अनुषंगाने रुग्णांची संख्या ही वाढतच चाललेली आहे. तर आपल्या हॉस्पिटलला जी काही बेडची गरज होती ती आज या माध्यमातून पूर्ण होत आहे आणि रुग्णांच्या सेवेसाठी याचा उपयोग होणार आहे. त्याबद्दल मी शिवसरस्वती फाउंडेशनचे तसे नीलकमल कंपनीचे आणि जे काही इतर सेवाभावी संस्था आहेत ज्यांनी आपल्याला हे साहित्य उपलब्ध करून दिलं, तसेच आमदार साहेबांची आपल्याला या कार्यासाठी खूप मोलाची मदत होत आहे, सर्वांचे मी आभार मानते आणि आम्ही आमच्या रुग्णांसाठी चांगल्या प्रकारची सेवा देऊ असे मी अभिवादन करते. धन्यवाद.